रायगड जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये शेकापसोबत युती करण्याची तयारी सुरू आहे आणि असं माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी ALIBAGमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय. त्यांनी म्हटलंय की स्थानिक कार्यकर्त्यांनाच युती करण्याचा किंवा युती निर्णयाचा अधिकार असावा. निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता राखणं गरजेचं आहे. नेता असो किंवा सामान्य कार्यकर्ता, नियम सगळ्यांसाठी समान असायला हवेत असा आग्रह सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला होता. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा देऊन जनतेसमोर येणं आवश्यक असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. रायगडमध्ये युती आघाड्यांचा खेळ आणि पारदर्शकता ह्या मुद्द्यांवरती चर्चा आता तेजीत आहे.
रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेत होत आहे. हे खरं तर हे एक नवीन इतिहास रचणारी राहील, एक नवीन पर्व निर्माण करणारी राहील. आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष जळगावचे सुद्धा इथे हजर आहे, उपाध्यक्ष आमचे जिल्हा अमराव अमरावतीचे आहे, लातूरचे पण ॲडव्होकेट साहेब आहे, आमचे पुण्याचे उपाध्यक्ष आहे, यवतमाळचे अध्यक्ष आहे. बा बाकी अध्यक्ष काही राज्यमंत्री आहे ते येऊ शकले नाही, काही अवसनात बँक गेलेले आहे, प्रशासक तिथे आहे आणि काही लोकांच्या बैठकी लागलेल्या आहे. आजची संचालक बैठक असल्यामुळं काही बँकेचे अध्यक्ष येऊ शकले नाही. मुळात कर्जमाफी हा विषय तीस जूनपर्यंत जो आपल्याला मुदत दिली त्यामध्ये आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचं काय नुकसान होऊ शकतं, काय अडचणी येऊ शकतं, कशा पद्धतीनं आता सरकारनं समोर गेलं पाहिजे हे ठरणं फार महत्त्वाचं आहे. ते बैठक सरकारनं काय केलं पाहिजे याच्यासाठी आहे. आम्ही धोरण ठरवायला बसलो नाही, पण आमच्या अडचणी वाढू नये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या, याची खरं तर काळजी सरकारनं घेणं फार महत्त्वाची आहे. अर्थात काय होतंय का आता मुळात मुद्दा काय आहे, एकतीस मार्चला थकीत होणार आहे आणि तीस जूनला पंचवीसला कर्ज ज्यांनी घेतलं किंवा मे पंचवीसला कर्ज घेतलं किंवा एप्रिल पंचवीसला ज्यानं कर्ज घेतलं ते काही लोक एकतीस मार्चला थकीत होतं, काही तीस जूनला थकीत होतं आणि मग त्यांची काय अवस्था करणार तुम्ही? त्यांची ते थकीत झाल्या असताना सुद्धा तुम्हाला नवीन कर्ज द्यावं लागेल, कारण त्याला नवीन शेतकऱ्याला समोर पेरणीसाठी पैसे नाही आहे, पहिलेच तो दुष्काळात सापडलेला आहे. आणि या सगळ्या म्हणजे महात्मा छत्रपती शिवाजी महाराजमध्ये नऊ ते चौदापर्यंत कर्ज माफ झालं, त्याच्यातले काही वरचे कर्ज दीड लाखाच्या वरती होते ते तसेच राहिले बिचारे. दुसरं छत्रपती शिवाजी महाराजमध्ये दोन लाखापर्यंत मर्यादा होती, उद्धव साहेबांनी जे कर्ज माफ केलं ते सतरा ते पंधरा ते एकोणीसपर्यंत माफ केलं. त्यामध्ये काय झालं का दोन लाख कर्ज असेल त्याचंच माफ झाले, दोन लाखच्या वरती जर दहा हजार असेल तर तो माफीत बसला नाही, ह्या अडचणी वाढलेल्या आहे. ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा, येणारी कर्जमाफी ही अधिक शेतकऱ्यापर्यंत कशी जाईल, त्याच्यात मध्यवर्ती बँकेच्या अडचणी वाढल्या नाही पाहिजे, याच्यासाठी सरकारला आम्ही एक प्रस्ताव देणार आहोत का तुम्ही जे काही कर्जमाफी करणार आहे, जे काही धोरण स्वीकारणार आहे त्याला एकतर जुन्या थकीत कर्जदारांना तुम्ही मुदतवाढ दिली पाहिजे, मुदतवाढ देऊन नवीन कर्ज देण्याचं धोरण आखलं पाहिजे. नवीन कर्ज त्या शेतकऱ्याला भेटलं नाही तर तो मोठी अडचण त्याच्यासाठी निर्माण होईल. आणि जी थकबा आपण माफी करणार आहे ते जमेपर्यंत जरी तुम्ही तीस जून सांगितलं असेल तरी मला वाटतं एकतीस मार्चमध्ये तरतूद झाल्याबरोबर, जसं अजितदादांना म्हटलं त्याबरोबरच एप्रिलमध्ये त्याचा किमान जिल्हा मध्यवर्ती बँकेला ज्या शेतकऱ्याची माफी करताय त्याचा पहिला हप्ता किंवा त्याचे जे सगळे पैसे माफीचे ते जिल्हा मध्यवर्ती बँकेत देणं फार गरजेचं आहे. कारण काही जिल्हा मध्यवर्ती बँक थकीत कर्ज वसुलीशिवाय नवीन कर्ज देऊ शकत नाही, त्याची आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे. आणि त्याच्यामुळे जर थकीत कर्जाचे पैसे जर एप्रिल महिन्यात जर आम्हाला भेटले नाही तर आम्ही नवीन कर्ज कसं देणार आहे शेतकऱ्याला, कारण तितके पैसेच नाही आहे बँकेत. आणि तो मूळ मुद्दा आहे, त्या मुद्द्यासाठीच आम्ही सरकारकडे जाणार आहोत का आपण किमान जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीत एक वेगळ्या प्रकारचा धोरण घेणं गरजेचं आहे. आणि एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात तुम्ही सगळे पैसे जे ज्या शेतकऱ्यांची आपण कर्जमाफी करू त्या सगळ्यांचे पैसे तुम्ही आम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेत देणं गरजेचं आहे. कशी तरतूद करता, काय करता तो नंतरचा भाग आहे. नवीन कर्ज देणं, थकीत कर्जाला आपण मुदतवाढ देणं आणि थकीत कर्ज जे माफ होणार आहे त्याची तरतूद करणं, तीन गोष्टीचा खरं तर विषय आहे, तो सरकारनं केला पाहिजे. दुसरं अनिष्ट तफावत काय झालंय का, जे काही चेन तयार झाली आहे पूर्वीपासून ते सोसायटी ते बँक अशी आहे. तर बँक काय होते, सोसायटी कर्ज शेतकऱ्यांवर अधिकचं आकारतं आणि बँक कमी आकारतं असे होते. काही कर्ज सोसायटीकडून घेणं असतं का आम्ही सोसायटीकडून घेतो आणि सोसायटी शेतकऱ्याकडून घेतोय, ह्या मोठा गुंतागुंतीचा प्रश्न आहे. त्याच्यानं अनिष्ट तफावत असणाऱ्या बॅ ज्या बँकेचे सध्या अडचणी मोठ्या वाढत चालल्या आहे त्यावरही एक वेगळं धोरण सरकारनं घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही बाकी बँकला जशी मदत केली तशा ज्या अडचणीत असणाऱ्या बँक, तुम्ही सांगा राष्ट्रीयकृत बँकेपेक्षा सगळ्यात सुलभ आणि सगळ्यात शेवटपर्यंत जर व्यवस्था शेतकऱ्यांना करून देत असाल तर तळागाळातल्या एकदम शेवटच्या, कारण सोसायटीच्या माध्यमातून आम्ही लहान लहान गावात कर्ज वाटप करतो, त्याच्यामुळे याला बळ देणं फार गरजेचं आहे. दोन टप्प्यामध्ये आता ह्या मिटिंगची सुरुवात होईल. पहिला पहिला ट्रॅक काय आहे तर ह्या कर्जमाफीबाबत सुटसुटीत आणि चांगलं धोरण व्हावं, बँक अडचणीत येणार नाही याचा विचार व्हावा. आणि तिसरा असं दुसरं असं का दुसरा जो ट्रॅक आम्ही सुरू करतो आहे, आम्ही आता बोललोय का आमच्या सर्व बँकेचे संचालक आहे त्याची वर्षातून एक आमसभा झाली पाहिजे. त्या आमसभेतून जिल्हा मध्यवर्ती बँक सक्षम कशा होईल, त्या कोणत्याही पार्टीच्या असो, त्या त्या सत्तेचा आणि राजकारणाचा आणि त्या बँकेचा कुठेही अडचणी येऊ नये याचाही विचार व्हावा. आणि इतर राष्ट्रीयकृत बँकेला ज्या पद्धतीनं मोठ्या मोठ्या कर्जाच्या माध्यमातून राईट अप केलं जातं किंवा मोठे कर्ज माफ करून ते काही दिलासा देण्याचं काम करतं, एन पी एमधून काढण्याचा विषय होतं, बऱ्याच चांगल्या स्कीम चांगल्या ठेवी त्यांच्याकडे सरकारच्या असतं, त्या बँकेला जिल्हा मध्यवर्तीला का देता येत नाही? या सगळ्या गोष्टीवर हा दुसऱ्या ट्रॅकवर आपण काम करू. आता त्याची सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं निश्चितच जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी हे कुठल्या पार्टीच्या सत्तेच्या विरोधातले विषय नाही. जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेचा अध्यक्ष म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत. आता मी आंदोलक म्हणून नाही आहे. आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत अडचणी येऊ नये याचा विचार करणं फार गरजेचं आहे. आंदोलक म्हणून आमच्या भूमिका कायम राहील. आम्ही तेव्हाही सांगतोय, आताही सांगतोय, हा सगळ्याचा विषय जरी नसला तर तीस जून सरकारची राहील, एक जुलै आमची राहील. हे ते माफ करण्याच्या त्या ज्याबाबत आमच्या भूमिका आहे त्या आमच्या तशा राहणारच आहे. पण जिल्हा मध्यवर्ती बँके म्हणून ज्या अडचणी मला दिसतंय, आम्हाला दिसतं सगळ्यांना, त्या येऊ नये त्याच्यासाठी ही बैठक आहे.
बच्चूभाऊ, स- सरकारकडे पैसे आहेत का? म्हणजे तुम्ही तुम्हाला आता भरोसा आहे की गव्हर्नमेंट कर्जमाफी देणार आहे, पण सरकारकडे मुळात पैसा आहे का?
बरोबर आहे.
किती?
कसं आहे, तुम्ही तुमच्या इथं जर लग्न असलं तर पहिल्या पंक्तीत कोण बसावं हे तुम्ही ठरवता बऱ्यापैकी. म्हणून सरकारनं आता पहिल्या पंक्तीत कमी पैशात कोणाला पहिले बसवलं पाहिजे ते ठरवलं पाहिजे ना. त्याची पहिली पसंती शेतकऱ्यालाच असली पाहिजे आणि मग तेवढे पैसे आहे, त्याच्यानं विषय नाही. तो पसंतीक्रम सरकारचा आहे.
महार भाऊ, महारवतनाच्या जागा ज्या पद्धतीने घेतल्या जातात त्याच्याकडे कसं बघता?
साहेब, कुठल्या सालामधली कर्जमाफी?
सरकारच्या मंत्रालय जिल्ह्यात.
मला वाटतं आता तो वेगळा हा कर्जमाफीचा विषय आहे.
नको नको, असं नका ते. आपण ह्या या विषयावर नको.
त्यांना
कुठल्या सालातली कर्जमाफी केली जाणार?
नाही, लक्षात घ्या का हे जे तारीख समोरची दिली ना, याच्यात सरकार फसलाय, लक्षात घ्या. त्यांनी आज माफी केली असती तर पंधरा हजार कोटीची करावं लागली असती आणि आता त्यांनी तीस जूनपर्यंत म्हटल्यानंतर या वर्षीचा थकीतदार जो आहे तो त्याच्यात येणार आहे. आणि सगळ्यात अडचणीतला शेतकरी कोणत्या वर्षातला आहे? तो या वर्षातला आहे. त्याच्यानं ती नॅचरल आहे. म्हणजे हे ते या वर्षाला टाळून सरकार कर्जमाफी करू शकत नाही. ही ही तर त्यांना म्हणजे तो तर नॅचरल त्यांना ते करावं लागेल सगळं.
बच्चूभाऊ.
भाऊ.